आई ही आई असते. आई ही सगळ्यांची सारखीच असते, नाही का? आईचं प्रेम हे प्रत्येकाला मिळतंच असं नाही, पण आईच्या प्रेमाच्या अनेक गोष्टी आपण ऐकत असतो. त्यातीलच आज काही गोष्टी ऐकूयात. पाऊस येतोय म्हणून तो थांबेपर्यंत शाळेत थांबण्याची वेळ माझ्यावर कधीच आली नाही, कारण मी पाऊस येतोय म्हणून कधी थांबलेच नाही. उलट पाऊस थांबायच्या आत आपण घरी निघायला हवं अशाच प्रयत्नात मी नेहमी असायचे. कारण माहिती होतं की असं पावसात भिजून घरी गेलं म्हणजे मस्त गरम गरम ओवा आणि मोहरीच्या तेलाची गेल्या गेल्या मालिश मिळणार आणि तीही न चुकता प्रत्येक वेळी मिळतच असे. भिजू नको असं सांगितलेलं असताना जरी भिजले तरी बोलणे बसायचेत आणि त्यासोबत हे तेलही हजर असायचं. नंतर जेव्हा घरापासून लांब राहू लागले तसं तसं पावसात भिजणं हळूहळू कमी होत गेलं, जवळजवळ बंदच झालं. असं नव्हतं की जीवनात आजूबाजूला माणसं नव्हती, पण तेव्हा कोणाच्या हे कधीच लक्षात आलं नाही की पावसात भिजलेल्या मुलीच्या तळपायांना छान कोमट मोहरीच्या तेलानं मालिश करून द्यावं. अशा शेकडो गोष्टी आहेत की ज्या आईने नेहमी माझ्यासाठी केल्यात, पण आईपासून लांब राहायला लागली त्यानंतर कोणीही कधी डोक्याला तेल लावून मालिश केलीच नाही. आज एखादा दिवस जरी आईकडे गेलं तरी आई डोक्याला तेल लावून मालिश करूनच देते. लहानपणी स्वयंपाक आवडीचा नसेल तर आई दहा ऑप्शन द्यायची. गुडतूप पोळी खातेस का, मेथकूट खातेस का, भात खा, थालीपीठ करून देऊ का, दही साखर पोळी खातेस का, शिकरण पोळी देते, असे एक ना अनेक. आई असे शेकडो नखरे सहन करायची आणि तरी भांडण पण तिच्याशीच व्हायचं. पण नंतर कोणीही तिच्या इतके लाड केलेच नाहीत. मी पण मग हळूहळू सगळ्या भाज्या खायला लागले. आयुष्यात आई एकच आहे, परत नंतर कोणीच आईसारखी आलीच नाही. मी मात्र मोठी होऊन आई झाले. आता प्रियकर नवरा कधी कधी छोटं मूल होतात, कधी कधी त्यांच्यावर आपण खूप प्रेम करतो, आपल्याही ते लक्षात येत नाही. त्यांच्या डोक्याला मस्त गरम तेलाने मालिश होते, त्यांच्या आवडीचे पदार्थ बनतात, त्यांचे सगळे नखरे आपण नकळत सहन करायला पुरवायला लागतो आणि स्वतःला विसरून जातो. मुलांच्यापेक्षा पुरुषांच्या जीवनात अनेक रूपात आई येते. बहीण पण आई होते, बायको तर आई असतेच. काही काळानंतर मुलीही बाबांची आई बनतात, पण पण मुलीजवळ फक्त एकच आई असते. मोठं झाल्यावर त्यांना आई नाही मिळत. ते प्रेम, ते नखरे, तो हट्टीपणा आईशिवाय कोणीच नाही सहन करत. आई परत फिरून कधीच येत नाही. मुलींच्या जीवनात आई फक्त आणि फक्त एकदाच येते, फक्त एकदाच.